शहरवासियांचे श्रद्धास्थान असलेल्या कुलस्वामिनी रुपाभवानी मंदिर ट्रस्टतर्फे कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात भक्तिभाव, उत्साह आणि सामाजिक एकोपा यांचे सुंदर दर्शन घडले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रुपाभवानी मंदिर ट्रस्टने भक्तगणांच्या सेवेसाठी हा उपक्रम राबवला. सकाळी मंदिरात विधिवत पूजा अर्चा, आरती आणि देवीचे दर्शन घेतल्यानंतर उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष मल्लीनाथ लातुरे, उपाध्यक्ष संताजी भोळे महाराज, सचिव जगदेव बंडगर, सहसचिव रवी हाक्के, खजिनदार प्रमोद पवार, सहखजिनदार आप्पासाहेब कोनाळी तसेच सदस्य शंकर जाधव, रेवणसिद्ध पागाद, अरुण लातुरे, राजू पवार, प्रवीण कोनाळी आदी पदाधिकारी व भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाविकांनी कोजागिरी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर देवी रूपाभवानीचे दर्शन घेत आशीर्वाद घेतला आणि तुळजापूरकडे पायी यात्रेला प्रारंभ केला. वातावरण भक्तिमय आणि उत्साहवर्धक बनले होते. याप्रसंगी ट्रस्टतर्फे उपस्थितांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच भाविकांसाठी भोजन, पाणी आणि वैद्यकीय सुविधा यांचीही व्यवस्था करण्यात आली. Maharashtra Police News चोवीससाठी शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार. Maharashtra Police News चोवीस, शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार.